आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. आत्ताच आपण किल्ल्यांच्या गावाची कमान बघितलेली आहे. सातारा तालुक्यापासून अवघ्या दहा किलोमीटरवर असलेल्या आंबवडे बुद्रुक गावाकडे आपण निघालेलो आहोत. आंबवडे बुद्रुक हे गाव नव्यानं किल्ल्यांचं गाव म्हणून उदयास आलेलं आहे. गेली चार वर्ष हे गाव किल्ले बनवतंय. किल्ल्यांची आपली एक संस्कृती आहे. किल्ल्यांच्या संस्कृतीचं जे मूळ होतं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्यातून आपल्याला दिवाळीला आपण किल्ले बनवायला लागलो. कारण नंतरचा इंग्रजांचा काळ सगळं बदलतं त्याचं स्वरूप, आणि खेडेगावामध्ये हे किल्ले बनवण्याची प्रथा फार मोठ्या प्रमाणावर होती. छोट्या छोट्या निमशहरांमध्ये सुद्धा किल्ले बनत होते. पण आता वाडे आणि घरांच्या अपार्टमेंट्स झाल्या आणि ह्या अपार्टमेंट झाल्यानंतर आता किल्ले संस्कृती ही अदृश्य व्हायला लागली किंवा लोक विसरायला लागले. त्याला जागेचा अभाव, वेळेचा अभाव, ताणतणावाचं जीवन अशा अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. पण आज आपण आवर्जून ह्या किल्ल्यांच्या गावाकडं निघालेलो आहोत आणि हे किल्ल्यांचं गाव आता आपल्याला जवळच आलेलं आहे. किल्ल्यांच्या गावात आता आपण प्रवेश करतोय. किल्ल्यांचं गाव जर आपण हे बघितलं तुम्ही तर हे बघा इथे लिहिलेलं आहे असं, killyanche gav ग्रामपंचायत आंबवडे बुद्रुक आपले सहर्ष स्वागत करत आहे. म्हणजे किल्ल्यांचं सुद्धा एखादं गाव असू शकतं ह्याचा अनुभव आपण आज घेणार आहोत. आणि इथली लोक ज्या आत्मीयतेने किल्ला बनवतात त्या आत्मीयता महाराष्ट्राची संस्कृती रुजवणारी, सा महाराष्ट्राची संस्कृती वाढवणारी आत्मीयता आहे. आणि ही संस्कृती आता आपण आपल्या डोळ्यांनी बघणार आहोत. आणि लाखो लोक दिवाळीनंतर म्हणजे दिवाळीची भाऊबीज संपल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून हे किल्ले बघायला येतात. तर आत्ता आपण किल्ल्यांच्या गावात आलेलो आहोत. आता इथनं पुढं आपण सगळे हे किल्ल्यांचं गाव बघणार आहोत आणि किल्ल्यांच्या गावाची संकल्पना जाणून घेणार. आत्ता आपण किल्ल्यांच्या गावात पोहोचलेलो आहोत. नेमकं पाऊस सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघत असाल इथं पाठीमागं तर किल्ला झाकण्यासाठी या गावकऱ्यांची धावपळ कशा प्रकारे सुरू आहे. तर यंदाच्या अतिवृष्टीचा फटका या किल्ल्याच्या गावाला सुद्धा बसलाय. अतिशय मेहनतीने तयार केलेले किल्ले हे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. पण अतिशय जीवापाड प्रेम करणारे हे जे गावकरी आहेत किंवा ग्रामीण भागातल्या लोकांचं किल्ल्यांवर किती प्रेम आहे, तर लगेच त्यांनी किल्ल्याला ताडपत्री घातली, विटा लावल्या, त्यांची मुलगी आली, आई धावपळ करते, वडील मागं आहेत आणि इतकी पोटतिडीक त्यांच्यामध्ये आपल्याला दिसते. यार ह्या पावसात जर माझ्या किल्ल्याला काय झालं तर काय करायचं, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आज आपण ह्या किल्ल्याच्या गावाची अशीच सफर करत राहणार आहोत. आत्ता आपण किल्ल्याच्या गावात अंबवडे गावामध्ये आलेलो आहोत आणि राजेश जाधव आपल्या सोबत आहेत. राजेश जाधव ह्या किल्ल्याच्या गावाचं सगळं नियोजन बघतायत. किल्ले स्पर्धा जी होती ती राजेश जाधव यांच्या नियोजनाखाली होती. राजेश जाधव, तुम्ही आज तुमचं मी स्वागत करतो की किल्ल्यांच्या गावामध्ये आम्ही आज आलेलो आहोत. तर ह्या गावाला काय जुनी पार्श्वभूमी आहे का, की सरदारांची परंपरा, शिवसंस्कृती ही जी काही तुम्ही जपताय, ही नेमकी कल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली आणि ही तुम्ही कशी वाढवली?
शिव संस्कार म्हणण्यापेक्षा आता सज्जनगडाच्या पायथ्याशीच गाव असल्यामुळं ते संस्कार पहिल्यापासूनच रुजलेले आहेत या गावात. आम्ही बोलतानाच बोलतो की छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे आपलं गाव आहे. आणि आम्हाला जे संस्कार लहानपणापासून आले हे किल्ले बनवण्याचे किंवा जे वारसा आहे तो आपला दिवाळीमध्ये संस्कार आहेत आपले, हे टिकले पाहिजेत. त्यामुळं आम्ही लहानपणापासून आम्ही जे जगत आलो त्याला आम्ही दोन हजार बारा साली हे स्पर्धेचं स्वरूप दिलं आणि त्याच्यातून आता ते त्याचा वटवृक्ष व्हायला सुरुवात झालेली आहे. आता
हे वटवृक्ष जो होतोय तर साधारण किती किल्ले बनतात आणि किती जागेंमध्ये बनतात ते?
दरवर्षी जवळपास पन्नास ते साठच्या दरम्यान आमच्या गावामध्ये किल्ले बनतात आणि त्याच्यातली तीस ते चाळीस किल्ले किमान एक गुंठा ते दीड गुंठा, दोन गुंठे एवढ्या मोठ्या मोठ्या आकारामध्ये किल्ले मुलं बनवतात.
आता राजेश जाधवांनी आपल्याला सांगितलं की दीड गुंठा, एक गुंठा, म्हणजे दीड गुंठा एक गुंठा म्हणजे एक हजार स्क्वेअर फूट, दीड हजार स्क्वेअर फूट, दोन हजार स्क्वेअर फूट. कारण आपण सगळी मंडळी गाव ते शहर असा आपला प्रवास असतो, त्यामुळे स्क्वेअर फूटचं घर आपल्याला घेताना लक्षात येतं की एक हजार स्क्वेअर फूटचं घर घेणं किती अवघड आहे. पण इथं एक हजार स्क्वेअर फूटमध्ये किल्ला बनतो, दीड हजार स्क्वेअर फूटमध्ये बनतो, दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये बनतो. तर आता आपण किल्ले बघण्याच्या सफरीला निघूया. आंबवडे बुद्रुक गावाच्या मुख्य चौकात आत्ता आपण आलेलो आहोत. आपण हे जे किल्ल्यांचं गाव आपण बघतोय, तर एखादी संकल्पना घेऊन आपण जर एखाद्या गावात काम केलं तर त्या गावातले अर्थचक्र किंवा अर्थव्यवस्था सुद्धा बदलती आणि त्याचा अनुभव काय असतो, ती अर्थव्यवस्था कशी बदलती हे सुद्धा आपल्याला जाणून घेण्यामध्ये उत्सुकता आहे. कारण लाखो लोक जर इथे येत असतील तर काहीतरी व्यवस्था असते. आता इथं आता आपण एक वडापाव, आदर्श वडापाव सेंटरच्या समोर उभो आहोत. आता आदर्श वडापाव सेंटरचे रोज वडे किती विकले जातात, म्हणजे काय?
रोज जवळपास एक तीस ते चाळीसच्या दरम्यान वड त्यांचे वडापाव विकले जातात.
आणि ज्यावेळेस किल्ल्याचं गाव बघायला लोक येतात त्यावेळेसची काय परिस्थिती असते?
त्यावेळेस किमान त्यांचे तेराशे चौदा एका दुकानाचे असे किमान एक पाच ते सहा स्टॉल लागलेले असतात आमच्या गावात की वडापावचे. म्हणजे कोण कोण घरात घरगुती फक्त या किल्ल्याच्या सीझनपुरतेच वडापाव विक्री किंवा दुधाचे किंवा फालुदाचे बदाम शेक वगैरे बाहेरून आणून विकतात त्या सीझनपुरतं.
परंतु फार मोठी उलाढाल, लोकांना व्यवसाय मिळतो. या थोड्या दिवसात वीस पंचवीस हजार लोक घरी बसून कमवू शकतात. एवढे आर्थिक उलाढाल होते आमच्या इथं.
आता मला सांगा, जी लोकं येतात ती फक्त महाराष्ट्रातनंच येतात का बाहेरनं पण येतात? मग ती आल्यानंतर समजा त्यांना अचानक काय लागलं किंवा फक्त वडापाव खायचा नसतो, काहींना आजार असतात, काही वेगळे अडचणी असतात, तर अशा वेळेस गावकरी काय भूमिका घेतात का, काय मदत करतात का लोकांना?
गाव ॲक्च्युली हे सगळं एकत्रित गाव, विचारच संस्कार शिवाजी महाराजांचे असल्यामुळं सगळं गाव सहकार्य एकमेकाला. आणि म्हणजे फक्त ह्याच्या बाबतीत नाही, किल्ला बनवायचा एखाद्याचा किल्ला पूर्ण झाला, दुसऱ्याचा एखाद्याचा किल्ला पाठीमागं असला तरी त्याला मदत सगळी जाऊन करतात मुलं. आता एक गाव गावामध्ये.
म्हणजे एके गावामध्ये.
आणि तुम्ही मगाशी मुद्दा केला की बाहेरनं लोकं येतात का, तर तुम्हाला मागच्या वर्षीचं उदाहरण सांगतो. बेंगलोर आमचे फोटो असेच व्हायरल झाले किल्ल्यांचे. बेंगलोरमधले एक कपल होतं, त्यांनी फोटो बघितले, ते कोल्हापूरचे होते. बेंगलोरवरून ते किल्ले बघण्यासाठी खास इथपर्यंत आले. इथं आल्यानंतर आमच्या ह्याच वडापाववाला कालिदासला विचारलं की कि किल्ले बघून झालेत, आम्हाला भाकरी आणि कांदा ठेचा असं जेवायला मिळेल का, चटणी. तर कालिदास म्हणला की माझ्याकडे हे तळलेले पदार्थ, वडापाव, सँडविच वगैरे आहे, माझ्याकडे काही भाकरी नाही. तर ते म्हणले तुम्ही आम्हाला भाकरीची उपलब्धता करून द्या. त्यानं घरी सांगितले भाकरी, भाकरी बनवून आणल्या, त्यांनी भाकरी खाल्ल्या. त्यानंतर कालिदासला विचारलं पैसे किती झाले, तर तो म्हणला साहेब आम्ही पै भाकरीचे पैसे घेत नाही. म्हणजे नंतर मग त्या बेंगलोरच्या जोडीनं आम्हाला मला बोलवलं खाली. साहेब म्हणले तुम्ही फक्त एक प्रतिकृती किल्ल्यांच्या बनवत नाही, तर त्यांचे विचार बी तुमच्या मुलांच्याच रुजलेले आहेत. मग त्याच्यापेक्षा मोठं काय श्रेय आमच्या स्पर्धेचं नाही असं मला वाटतं.
म्हणजे बघा, आपण म्हणतो की माणुसकी संपत चालली, कदाचित महानगरांमध्ये ती माणुसकी संपत चालली असेल, पण ग्रामीण भागामध्ये अजूनही ती माणुसकी की भाकरीचे पैसे आम्ही घेत नाही, ही जी काय भावना, ही जी शिकवण आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार हे ग्रामीण भागात किती पद्धतीनं रुजलेले. म्हणजे शब्द जरी ऐकला की भाकरीचे पैसे आम्ही घेत नाही, तर आजही आपल्या अंगावर काटा येतो की म्हणजे आपण महाराष्ट्र महाराष्ट्राची जी खरी संस्कृती ती ह्या ग्रामीण भागानं जपलेली, आंबवडे गावानं जपलेली संस्कृती आहे. <clears throat> आता आंबवडे गावातल्या आपण एका किल्ल्याकडे निघालो. ही कमान जर तुम्ही बघितली तर ही कमान ओलांडून आपण आता आत आलेलो आहोत. एक किल्ला बनवल्यानंतर अख्खा रस्ता कसा सजवावा आणि किती सुंदरता आणावी हे जर आपल्याला बघायचं असेल तर आता आपण ह्या सगळे इथं फलक लावलेले आहेत. सगळे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते, ह्या मावळ्यांकडं आपल्याला एका क्षणामध्ये दृष्टिक्षेप टाकता येतो इतके मावळे इथं आता उभे केलेले आहेत. बाजीप्रभू देशपांडे आहेत, हंबीरराव मोहिते आहेत, सूर्यराव काकडे आहेत, तानाजी मालुसरे आहेत, शिवा काशीद आहेत, संताजी घोरपडे आहेत, कोंडाजी शेलार आहेत, मुरारबाजी आहेत.
म्हणजे ही सगळी मंडळी इथं आहेत. सुरुवातीला तर इतकी सजावट नसेल ह्या गावामध्ये,
नाही नाही, हळूहळू त्याच्यात बदल होत गेला. मग कॉम्पिटिशन स्पर्धा म्हटलं की मुलं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतात.
मग तो कसा बदल झाला तो म्हणजे? हां,
सुरुवातीला मग स्पर्धेचं स्वरूप होतं, त्यावेळी आम्ही काय केलं पहिल्यांदा की मुलं हुबेहूब किल्ला बनवत आहेत. मग पहिल्यांदा किल्ले बनवताना आम्ही त्यांना किल्ला बनवावा एवढंच सांगितलं. त्याच्यानंतर किल्ला बनवल्यानंतर की त्यांनी मग मुलं किल्ला बनवायला लागली. मग आम्ही त्यांना ठराविक प्राईज देऊन उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून द्यायला लागलो. सगळं गाव इन्व्हॉल्व झालं, सत्तर ऐंशी किल्ले व्हायला लागले. त्याच्यानंतर मग आम्ही त्याच्यात बदल केला की आता मुलं किल्ला तर बनवत आहेत, मग त्याच्यात आता हुबेहूब किल्ला आणि काल्पनिक किल्ला असे दोन प्रकार केले. हुबेहूब किल्ल्याला आम्ही जास्त मार्क्स देतो, काल्पनिक किल्ल्याला कमी मार्क्स द्यायला लागलो. मग हळूहळू काय झालं की मुलं काल्पनिक किल्ला बनवायचीच बंद झाली आणि हुबेहूबच किल्ला बनवायला लागले.
आता हे बघा, हे कोंडाजी शेलार मामांचं हे असे फलक सगळे जर तुम्ही बघितले इकडं, इथं कान्होजी नायकांचं आहे, मागं मुरारबाजी आहे, प्रतापराव गुजर आहेत, कोंडाजी फर्जंद आहेत, बहिर्जी नाईक आहेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपलं शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं करण्यासाठी योगदान दिलं त्या योगदानाप्रती एक कृतज्ञता व्यक्त करायचा सुद्धा ह्या गावाचा प्रयत्न आहे. आता तुम्ही सांगितलं की हुबेहूब किल्ले बनवायला लागले, पण त्याच्यावरचे मावळे कसले असतात? मग ते प्लॅस्टिकचे असतात का मातीचे असतात का कसे असतात ते?
बरोबर, हुबेहूब मग आम्ही किल्ला बनवायला लागल्यानंतर आम्ही मग पुढचे स्टेप चालू केले की मग ते मुलं गडावर प्लॅस्टिक दिसायला लागलं. मग आम्ही मुलांना सांगितलं की गडावर प्लॅस्टिक दिसलं नाही पाहिजे. मग मुलं हातानं मावळे बनवायला लागले कागदाचे कट करून, त्याला मागं काठी लावतात. मग आता तुम्हाला माहीत असेल की हे हिवाळ्याचे दिवस आहेत, दवं पडतं, मावळा दव्यामुळे काय व्हायचं, असं वाकून जायचा. मग आमची मुलं दुसऱ्या दिवशी इस्त्री करून त्या मावळ्याला पुन्हा ड्युटीवर उभ्या करायची दुसऱ्या दिवशी.
ड्युटीवर वगैरे लगेच तैनात किल्ल्याची सुरक्षा करायला तो तैनात असायचा.
<laughs> म्हणजे मुलं एवढे करत असतात इनिशिएटली. आता इथं बघितलं तुम्ही तर जवळपास वीस सव्वीस सव्वीस इथं फलक लावले एकूण.
हो, सगळे आपले बघतोय,
त्या सव्वीस सव्वीस मावळ्यांची तुम्हाला माहिती सह मुलांना.
हो सगळी माहिती लिहिलेली. म्हणजे आता आपण जर बहिर्जी नाईकांचा हा फलक बघितला तर बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात गुप्तहेर आणि लष्करी अधिकारी होते. ते रामोशी समाजातील होते, ज्यांचे सदस्य त्यांच्या लवचिकतेसाठी आणि बलवान लढाऊ म्हणून ओळखले जात होते. बहिर्जी नाईक हे शिवाजी महाराजांचे गुप्तचर प्रमुख म्हणून त्यांच्या पद्धतींमध्ये निर्विवादपणे यशस्वी होते. त्यांची समाधी सध्या सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भोपाळगड येथे आहे. त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू ही सगळा माहिती, त्यांचा शिलालेख अशी प्रत्येक मावळ्याची माहिती इथं उभी केलेली आहे. आणि आपण शिवाजी महाराजांच्या काळातच निघालो आहोत असं इथलं सगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण जे आलेलो आहे पावसामुळे तुम्ही बघाल हा मागं किल्ला झाकलेला आहे आणि ही जी आहे ही प्रतापगडाची माची आहे. म्हणजे प्रतापगड किल्ला अफजल खानाचा कोथळा जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला त्या किल्ल्याची प्रतिकृती इथल्या मावळ्यांनी उभी केलेली आहे. म्हणजे आता आपण कमानीतून आणि सगळ्या मावळ्यांच्या सान्निध्यातून या किल्ल्यापर्यंत आलेलो आहे. म्हणजे जिथं प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी एक इतिहास घडवला तो गड इथं आता मावळे आता काम करतच होते, पण एक मोठा पाऊस आल्यानंतर इथं सगळी झाकून पाकून ते पुन्हा गेलेले आहेत. पाऊस थांबण्याची वाट बघून ते पुन्हा रात्री येतील आणि रात्रभर इथं ते काम करत राहणार आहेत. प्रतापगडासारखे अनेक किल्ले, म्हणजे संपूर्ण स्वराज्य जर तुम्हाला बघायचं असेल तर ते सगळं स्वराज्य तुम्हाला ह्या आंबवडे गावामध्ये बघायला मिळू शकतं. आता मला सांगा की तुम्ही पर्यावरणपूरक दृष्टीने आत्ता म्हणला की तुम्ही प्लॅस्टिकचे मावळे बंद केले म्हणून, आणखी पर्यावरणपूरक हे गाव व्हावं किंवा इथल्या मुलांच्यावरती संस्कार व्हावेत यासाठी तुम्ही आणखी काय काय प्रयोग करता?
हं. हं, हं, हं. आम्ही मग आता आपल्याकडे गणपती बघतोय आपण, सगळे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती यायला लागलेत. तर आम्ही बाहेरून कुंभार बोलवतो. आम्ही आमच्यातर्फे हायस्कूलमधल्या मुलांना तीन चार किलो माती देतो आणि त्यांची कार्यशाळा घेतो. सांगायचं मला आनंद होईल की सदुसष्ट मुलांनी यावर्षी स्वतः हातानं बनवलेलेच गणपती घरात स्थापना केली आणि त्याचं विसर्जन केलं.
म्हणजे पूर्ण पर्यावरणपूरक आंबवडे गावाची एक नवी प्रतिमा सुद्धा करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय.
बरोबर
मला असं समजलं की इथं बेंद्राचा सण सुद्धा मोठ्या प्रमाणावर साजरा होतो आणि बेंद्रात सुद्धा बैल केले जातात, तर ते किती केले जातात, किती प्रमाण असतं, का छोटे छोटेच बैल करतो आपण? कारण आता बैलांची संख्या सुद्धा गावांमध्ये कमी होत चाललेली आहे,
बरोबर. आता आमच्या गावात मला वाटतं हार्डली सहा सात जोड्या असाव्यात बैल बेंद्रासाठी मिरवणूक काढण्यासाठी. तर मग आम्ही त्याच्यानंतर काय केलं की मग मातीची बैल जोडी स्पर्धा, त्याला स्पर्धेचं स्वरूप दिलं. मुलं प्रत्येकजण वेगवेगळे मातीचे बैल त्याच्यात झुली काढणार, त्याच्यावर काहीतरी सामाजिक संदेश देणार, त्याच्या पायाखाली पाठीवर काहीतरी संदेश देणार, असं त्याच्यात इनोव्हेटिव्ह नवीन नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला गमतीचा भाग म्हणून एक सांगतो की आम्ही त्याच्यात एक प भाग ठेवला होता की सगळ्यात मोठा बैल कोण बनवते, सगळ्यात मोठ्या बैलाला वेगळे मार्क्स होते. एका मुलानं बैल छोटाच बनवला होता पण शेपूट एवढं मोठं वर काढलं होतं. म्हटलं हाईटला माझं मोठा <laughs> बैल आहे की नाही, म्हणजे.
त्यामुळे मला बक्षीस मिळालं पाहिजे.
<laughs>
आपली संस्कृती एका बाजूनं लोप पावत चालली आहे, पाश्चात्य संस्कृतीच्या मागं आपण पळतोय, पण अशा वेळेस आंबवडेसारखं हे गाव आपल्याला एक प्रेरणा देतं, आपल्याला एक नवा विश्वास देतं, नवा नवी दिशा देतं की ही संस्कृती आपण टिकवली पाहिजे. आणि शेवट आपण मातीतली माणसं आहोत, त्यामुळे मातीचा सुगंध आणि मातीची दरवळ ही वेगळी असते. तो मातीचा सुगंध जर आपल्याला अनुभवायचा असेल तर आपण आंबवडे गावात आलं पाहिजे. आणि हे किल्ले, इथली लोकं, हे करत असलेले कष्ट, ह्या आंबवडे गावाची संस्कृती जी आंबवडे गावाची नाही तर ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, छत्रपती शिवाजी महाराजाची संस्कृती, ही संस्कृती आपण जपली पाहिजे. आत्ता आपण प्रत्यक्ष किल्ल्याचं काम कसं चालतंय ते बघतोय. राजगड किल्ल्याची प्रतिकृती इथं उभी केली जाते. आणि प्रतीक, तू तुझं काय आंबवडे गाव नाही मूळ, मग तू कुठं कुठं असतोस?
हां, बोला ना. नाही. माझं ग- गाव कोरेगाव कुमठे.
बरं, पुण्यात काय करतोस?
मी पुण्याला असतो पण नॅचरोपॅथी.
नॅचरोपॅथीचा कोर्स करतोस.
हां.
आणि मग इथं कधीपासून येतोस तू?
इथं आता म्हणजे ह्यांना सुट्टी लागली मामाच्या पोरांना की मग तीन चार दिवस आधी दिवाळीच्या तीन चार दिवस आधी.
आणि किती किती वर्ष झाली तू हे करतोयस ते?
तरी म्हणलं तरी सात आठ वर्ष तरी झाले.
झाले.
हो.
म्हणजे मामाच्या गावाची कन्सेप्ट ही समाजातनं नष्ट होत चाललेली आहे, पण आंबवडे गावात मामाच्या गावाला येऊन राहायचं, किल्ला बनवायचा, ही जी आपली संस्कृती आहे जुनी, ही अशी जिवंत झाल्यासारखं आपल्याला वाटतंय की आपण ती सगळी संस्कृती विसरत चाललेलो आहे, विभक्त कुटुंब होत चाललेले आहेत, मामाचं तोंड बघायचं नाही, आत्याचं तोंड बघायचं नाही, अशा प्रकारचं जे वातावरण समाजात आहे त्या लोकांनी इथं किती गुन्ह्या गोविंदानं मामाच्या घरी येऊन लोक किल्ला बनवतात हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
आता हे आमचे भाचे मंडळी तर इकडे येतातच येतात, पण आमची मुलं मामाच्या गावाला कधी जात नाहीत, पण मामाच आमच्या इथं गावाला येऊन किल्ले स्पर्धेत आमच्याबरोबर असतो मदत करायला.
होय ना? प्रतापगडची जी लढाई झाली होती अफजल खानाला मारण्याची, ती लढाई इथं उभी केली जाणार आहे. ह्या भोवती सगळी सैनिक दाखवणार आहे, तिथं लढाईचं सगळं चित्र उभे उभ निर्माण केलं जाणार आहे. आणि ज्या दोन मावळ्यांनी ह्या कामामध्ये सहभाग घेतला, एक पंधरा वीस मावळे हे काम करतायत, त्यातले हे दोन मावळे आत्ता आपल्याला सापडलेत, कारण आपण अचानक आलोय, पाऊस पडतोय, त्यामुळे ह्या दोन मावळ्यांपैकी एका मावळ्याशी आत्ता आपण बोलणार आहोत. तर तुम्ही यामध्ये काय कशा कशाचा वापर केला हे सगळं जे दिसतंय?
ह्यामध्ये आपण हे ह्याच्यात आपण सिमेंटची पोती असतात, त्या सगळ्यात मा माती भरलेली आहे आणि त्याच्यानंतर ती माती भरून ह्याचा असा आकार दिला आहे डोंगरासारखा.
हां,
तर ह्याच्या साईडून परत भुसा हातरणार आपण, ह्या गडाच्या साईडून पण भुसा हातरणार आणि भुसा रानातनं आणला आहे.
मग तो भुसा कुठून आणलाय तुम्ही? हा, बरं, मग तो सहज उपलब्ध होतो का? रा काय करायला लागतं ते?
नाही नाही नाही, आता पावसामुळं तर नाहीच.
पावसामुळं फार त्रास होतोय.
हां, त्रास होतो
पावसाचा काय काय त्रास झाला आता किल्ला बनवताना?
पावसाचा बऱ्यापैकी त्रास झाला आहे, कारण किल्ला बनवताना पाऊस पाऊस नसावा एवढी सगळ्या मावळ्यांची अपेक्षा असते, त्यामुळं पाऊस नसावा ही आमची पण अपेक्षा आहे.
मग पावसामुळे रात्री उद्ध्वस्त व्हायचं, परत सकाळी बनवायचं, असा तुमचा खेळ चालू आहे का सध्या?
हां, परत हो, आता स सगळं तसंच चालू आहे सगळीकडंच.
सगळीकडेच तसंच चालू आहे.
हां.
एकूण आपण बघितलं की प्रतापगडचा जो हा किल्ला आहे तो तो उभा केला जातोय ना. आपण बघितलं की ह्या गावामध्ये आता आपण अलिबागचा एक किल्ला बघितला. अलिबागचा किल्ला बघून आता आपण आपल्याच जिल्ह्यातला म्हणजे जावलीच्या खोऱ्यातला हा प्रतापगड बघितला ना. अफजल खानाच्या वधाचा जो शिवाजी महाराजांनी आपल्या पराक्रम गाजवलेला होता तो प्रत्यक्ष बघण्याची संधी आपल्याला ह्या गावामध्ये उपलब्ध होणार आहे. ह्या गावामध्ये फक्त कागदाचे सैनिक किंवा मातीचे सैनिक बनवले जात नाही, तर जिवंत देखावे सुद्धा केले जातात आणि जिवंत देखाव्या बघण्यासाठी सुद्धा लाखो लोक ह्या गावामध्ये येतात. संस्कृती टिकवणारं हे गाव आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण आवर्जून ह्या किल्ल्याच्या गावाला एकदा तरी भेट द्या. दिवाळीनंतर एक चार पाच दिवस हे किल्ल्याचं गाव सुरू असतं, ते रात्रभर सुरू असतं आणि अख्खं रात्र गाव जागा असतं. अख्ख्या गावाची लोकसंख्या प्रत्येक किल्ल्याच्या भोवती गोळा झालेली असते. चार साडेचार हजार गावाची लोकसंख्या आहे, पण त्यांनी आपलं वेगळेपण जपलेलं आहे. सातारा शहरापासून अवघ्या दहा किलोमीटरवर असलेलं हे गाव आहे. तुम्ही सहज येऊ शकता. रस्ते उत्तम आहेत.
त्यामुळे तुम्हाला येण्या जाण्यासाठी कुठलीही अडचण नाही आणि खाण्यापिण्याच्या सुद्धा व्यवस्था मगाशी आपण बोललो त्या ह्या गावामध्ये आहेत. त्यामुळे संस्कृती जपणाऱ्या गावाला आपण सलाम करायला, आपली संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली ती बघायला प्रत्यक्ष आपण आवर्जून या. नमस्कार.